शेतजमिनीचे satbara उतार्यावर नोंद असलेले पोटखराब क्षेत्र म्हणजे अशा जमिनीचा भाग जो शेतीसाठी योग्य नाही किंवा नापीक आहे. अनेक वेळा जमिनीच्या वारसांतरे, पिढ्यानपिढ्या चालत आलेली नोंद किंवा चुकीच्या मोजणीमुळे पोटखराब क्षेत्राची आकडेवारी सातबाऱ्यावर जास्त नोंदली जाते. यामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी कर्ज मिळवताना, शासकीय योजनांचा लाभ घेताना किंवा जमीन विक्री करताना अडचणी निर्माण होतात. अशा वेळी पोटखराब क्षेत्र कमी करण्यासाठी योग्य ती प्रक्रिया करणे आवश्यक असते. तर पोटखराब क्षेत्र कमी करण्यासाठी काय करावे? जर शेतकऱ्याला वाटत असेल की त्यांच्या जमिनीवर नोंदवलेले पोटखराब क्षेत्र प्रत्यक्षात नाही किंवा ते क्षेत्र आता सुधारित आहे, तर त्यांनी अधिकृतपणे महसूल विभागाकडे अर्ज करावा लागतो. शेतकऱ्याने संबंधित तहसील कार्यालयात एक अर्ज द्यावा लागतो. अर्जात स्पष्ट नमूद करा की आपल्या शेतजमिनीवरील पोटखराब क्षेत्र चुकीचे आहे किंवा आता ती जमीन सुपीक झाली आहे आणि त्यामुळे पोटखराब क्षेत्राची नोंद कमी करावी. पोटखराब क्षेत्र कमी करण्यासाठी शासकीय मोजणी अनिवार्य आहे. यासाठी मोजणी अधिकारी किंवा तलाठ्याकडे मोजणीसाठी विनंती करावी लागते. मोजणी अधिकारी प्रत्यक्ष शेतावर येऊन स्थिती तपासून मोजणी करतो. मोजणी दरम्यान अधिकाऱ्याकडून पाहणी केली जाते. जमिनीचा प्रत्यक्ष उपयोग, जमीन सुपीकतेची स्थिती, पाणी पुरवठा, पिकांची स्थिती याची नोंद केली जाते. मोजणी अधिकाऱ्याचा अहवाल तयार झाल्यावरच तो तहसील कार्यालयाकडे दिला जातो. या अहवालाच्या आधारे पोटखराब क्षेत्र कमी करण्याचा प्रस्ताव महसूल खात्याने मंजूर केला तर satbara उतार्यावरची नोंद दुरुस्त होते आणि नवीन उतारा मिळतो. तर अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागतात? तर जमिनीचा सध्याचा satbara utara, शेतकऱ्याचे ओळखपत्र जसे की आधार कार्ड किंवा पॅन कार्ड, जमीनधारकाचा फेरफार उतारा जर वारसांतर झाले असेल तर, मोजणी शुल्काची पावती जर शुल्क भरले असेल तर, जमीन वापराचे प्रमाण दर्शवणारे पुरावे उदाहरणार्थ शेतीचे फोटो किंवा पिकांचे प्रकार. तर दिलेली माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.